सर, तुमचा परिचय सांगा.
शाहिद उमर शेख, गाव तलोली, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे.
तुम्ही आता हा काकडीचा प्लॉट लावलेला आहे, बरोबर आहे?
हां.
साधारण किती दिवसाचा प्लॉट आहे सर?
पन्नास दिवसाचा प्लॉट आहे.
किती तोडे झाले आपले आता?
तर आपले तीन तोडे झाले.
आपण जी काकडी वगैरे बघतोय, समजा तिची लस्टर वगैरे जर बघितलं, शायनिंग वगैरे, तर काय वाटतं सर तुम्हाला?
चांगला एकदम माल.
ओके.
क्वालिटीला पण आहे, खायला पण चांगला आहे, कस्टमर डिमांड पण आहे चांगली.
ओके. तुम्ही पूर्ण शंभर टक्के SCT VEDIC वापरले, बरोबर?
SCT VEDIC पहिल्यांदा केले आणि आयुष्यात पहिल्यांदा शेती करतो चालू.
व्हिडिओ बघितले होते तुम्ही?
भरपूर व्हिडिओ बघितले.
फळाची क्वालिटी काय वाटते सर मार्केटला गेल्यावर?
मार्केटला एकदमच चा- चांगली क्वालिटी आहे.
हां.
अजून कस्टमरला रोज हवी आहे अशी.
रोज हवी.
हा, गोडी पण चांगली आहे.
ओके.
कसं काकडीला गोडी येत नाही, फिकी असते काकडी, करवट नाही, खायला चांगली.
ओके. ओके. आणि तुम्ही मागाशी बोलता बोलता सांगत होते की हात विक्री पण तुम्ही करता, जागेवर काय रेट मिळतो तुम्हाला?
पन्नास रुपये जातो.
एवढा पन्नास रुपये कसं काय मिळतो सर रेट तुम्हाला?
कारण की क्वालिटी चांगली आहे. एवढा मोठा माल आहे तरी पण तो एकदम कवला माल आहे.
कवळा माल आहे म्हणजे आता तुम्ही थोडं दोन दिवस तोडायला लेट झाले, त्याच्यामुळे ती थोडी जाड झाली, तरी पण खायला म्हणजे इतर बाजारभावापेक्षा आपल्या काकडीला रेट.
थोडी जाड झाली तरी चांगली आहे एकदम. चांगला आहे.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
SCT VEDIC use करायला पाहिजे, चांगला आहे.
SCT VEDIC वापरताना जसं केमिकलमध्ये बऱ्याचशा गोष्टी असतात, बारा एकसष्ट द्या, झिरो बावन्न चौतीस द्या.
तर आपल्याला काहीच माहीत नाही त्याचं.
SCT VEDIC शेती करताना कोणताही शेतकरी म्हणजे पहिल्यांदा केली तरी ती शेती सोपी वाटते का?
एकदम सोपी आहे.
धन्यवाद सर.